Ambernath मधील शिवाजीनगर पोलीस स्टेशन सर्व नागरिकांना पोलीस प्रशासनाकडनं विनंती आहे की 31 डिसेंबरला नवीन वर्षाचे स्वागत जरूर करायचं आहे, पण कुणीही कायदा हातात घेणार नाही किंवा हुल्लडबाजी करणार नाही. व्यवस्थितरित्या आनंदीमय वातावरणात नवीन वर्षाचं स्वागत करायचं आहे. दारू पिऊन कुणी वाहन चालू नये, जेणेकरून जीवन हे अनमोल आहे. कुठलाही अपघात होऊन आपला किंवा दुसऱ्याचा इनोसंट माणसाला ते त्रास होऊ नये, याकरिता कुणीही कृपा करून ड्रंक अँड ड्राईव्ह अशा प्रकारची काही कारवाई करण्यास पोलिसांना हतबल करू नये. त्या दिवशी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी नाकाबंदी चालू असते. आपण पोलिसांना चुकवण्यासाठी रॅश ड्रायव्हिंग करू नये आणि कुठल्याही प्रकारचा अपघात होणार नाही. आपल्याकडनं किंवा आपल्या साथीदारांकडनं रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना कुणीही अपघातासाठी आमंत्रण देऊ नये दारू पिऊन. तर कृपया सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की जीवन हे अनमोल आहे. नवीन वर्षाचं स्वागत जरूर करा, पण कुणीही ड्रंक अँड ड्राईव्ह करू नये. सर्वांना येत्या नवीन वर्षाकरिता पोलीस स्टेशनकडून शुभेच्छा. धन्यवाद.